नमस्कार नमस्कार मित्रांनो. हा माणूस बघा जर पाठी बघ एकदा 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 चांगला क्लिअर पाठी बघितलंस?
या ठिकाणी आज आज आपण आता
तुला बघितलं नाही की लोक समजतात. आज मासे मारायला आले तरी परत बॅकग्राऊंडला नदी आहे, मासे पकडायला आले तो एक पण मासा नाही. अरे बघा आज आमच्या पाठीमागे आले ते निघाले परत, एक पण मासा भेटत नाही. नदीवर मासा नाही संदीप, मासा चढलेला नाही ना.
मासाच्या मासाची मीटिंग झालेली नाही चढायची अजून.
माशांची म्हणतो मिटिंग झाली नाही. या वर्षीचं पावसाळी अधिवेशन त्यांचं चुकलेलं आहे, पाऊस त्यांच्या टायमाच्या आधी पडलेला आहे ना, तर त्यांची मिटिंग झालेली नाही, त्यामुळे नदीत मासा नाही. भात आहे आणि मस्तपैकी डाळ आहे, पानं काढलेली आहेत अशी पत्रावळीसारखी अंतरलेली आहेत आणि मस्त वेगळा आनंद लुटतोय.
थम्सअप तो डाळ आहे म्हणा सांग.
थम्सअप, हा थम्सअप कंपनीची डाळ दाखवली, थम्सअप कंपनीची डाळ, थम्सअप कंपनीची डाळ. <laughs> rice इंद्रायणी आहे आणि थम्सअप कंपनीची डाळ आहे.
डाळ प्रॉपर खाणं असतं म्हणा.
लय मजा येते नदीवर खायची, मजाच वेगळी आहे. मी पण कधी असं नदीवर जावं आणि खाऊन बघा, एक नंबर. फक्त एवढंच जरासं मीठ आणा बांधून, आमच्या डालीत मीठ नाही. या थम्सअप कंपनी सांगायला हवंय मीठ टाका जरा. पुण्यात ना आलाय, काय करायला थम्सअप कंपनीची डाळ खायला. हे मिळेल का रे मासा? काय भेटलं का ते? काय नाही, त्यांची मीटिंग झाली नाही त्याची. त्यांची पावसाळी मीटिंग होते ना माशांची, झाली नाही, त्यामुळे मासा बाहेर येऊन पडले नाही.
परवा चांगले भेटले.
नदीचे दृश्य दाखव, नदीचे दृश्य दाखवतो.
अजून भारी आहे.
तर मित्रांनो, नदीवरती मासे काय मिळाले नाहीत आणि आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालो आहोत. थोडासा प्रयत्न केला, मासे पकडताना दाखवले नाही, काय दाखवणार, कारण मासेच कुठं लागत नव्हते म्हणून दाखवत नाही. डायरेक्ट निघालोय घरी. वाजले भरपूर. संदीप सोबत आल्यानंतर बरेचसे असे अनुभव आहेत की साला मासेच मिळत नाही. काय हे दलबदरी लक्षण आहेत काय समजत नाही. पण साला 2-3 दिवसानंतर मला भरपूर मासे पाठवून देतो. मग कसे पकडतो काय माहिती, विकत घेऊन देतो की स्वतः पकडतो, हा मोठा प्रश्न पडलेला आहे माझ्यासमोर. पण ह्याच्या सोबत आल्यानंतर कधीच कुठच्या व्हिडिओत मासे असे भरपूर भेटले नाही, दिसलेच नाही.
दळबदरी तू आहेस, लक्षात ठेव.
मी
दळबदरी तू आहेस, त्यामुळे दळबदरी मासे मिळाले नाहीत आपल्याला. दळभद्र्या.
कधी या ह्याच्याबरोबर चला मासेच नाहीत हरामखोर, नंतर नंतर मासे दे एवढे.
लाज वाटते, लाज मला वाटते, लाज. तुला परत माशाला घेऊन येणार नाही मी.
पण करायचे काय, व्हिडिओ दिसतच नाही, मासे कसे पकडायचे.
चावी दे गाडी चालवतो दे इकडे.
चला शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलात त्याबद्दल धन्यवाद.
चला बाय.
पुढचा व्हिडिओ आणखी काही दिवसांनी टाकतो, तोपर्यंत बाय बाय.